Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण एक वाटी रव्यापासून अगदी अख्ख्या घराला पुरेल इतका नाश्ता बनवणार आहोत. खूपच वेगळी रेसिपी आहे. नेहमीचा आपण उपमा, पोहे, डोसा खाऊन तर सर्वांनाच कंटाळा येतो, त्यामुळे कधीतरी असं वेगळं खाल्लं की खूप छान लागतं. त्यामुळे एकदा ही रेसिपी नक्कीच करून बघा आणि अगदी 10 मिनिटात तयार होणारी आहे आणि लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडेल. तर इथे तुम्ही पाहू शकता मी एक वाटी रवा घेतलेला आहे. जर तुम्ही ही रेसिपी जास्त लोकांसाठी बनवत असाल तर एक मोठी वाटी रवा घेतला तरीसुद्धा चालेल. तर आपल्याला इथे बारीक रवा वापरायचा आहे. जाडा रवा असेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यात फिरून घ्या. आता त्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा होता तो मी इथे बारीक असा कट करून घेतलेला आहे. कांदा तुम्ही चॉपरमध्ये सुद्धा कट करू शकता. एक मूठभर एवढी मी कोथिंबीरसुद्धा बारीक कट करून घेतलेली आहे. कोथिंबीर या रेसिपीसाठी नक्कीच वापरा, कारण की कोथिंबीरीने अगदी दुप्पट अशी चव येते या रेसिपीला. एक लहान आकाराचा टोमॅटो होता तो सुद्धा इथे मी बारीक असा कट करून घेतलेला आहे. टोमॅटो हा शक्यतो लालच वापरा. आणि कोबी घेतलेला आहे मी किसून. कोबी घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर असेल तर घाला किंवा नाही घातला तरीसुद्धा चालेल. आणि यामध्ये तुम्हाला जर अजून काही भाज्या ॲड करायच्या असतील त्यासुद्धा तुम्ही इथे ॲड करू शकता. आता 2 ते 2.5 चमचे इथे मी दही घेतलेलं आहे. दही तुम्हाला जास्त आंबट देखील इथे वापरायचं नाही आहे, जर थोडंसं फ्रेश दही असेल तेच इथे वापरा. तर बघा आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि हे छान असं मिक्स करून घेऊया. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब आणि लाईक केलं नसेल तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा चमच्याने सुरुवातीला मी हे थोडंसं मिक्स करून घेतलं होतं आणि थोडं थोडं पाणी टाकून हे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. अगदी 10 मिनिटात होणारा हा नाश्ता आहे. घाईच्या कामात तुम्ही हा नाश्ता झटपट असा बनवू शकता आणि खूप जास्त हेल्दी देखील आहे. तुम्ही जर यामध्ये अजून तुमच्या आवडीच्या भाज्या टाकल्या तर अजूनच हेल्दी हा नाश्ता होऊन जाईल. तर बघा अशा कन्सिस्टन्सीनुसार मी इथे हे बॅटर करून घेतलेलं आहे. जास्त पातळ देखील नाही आणि जास्त घट्ट देखील नाही. आता यावरती झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनिटासाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. जास्त वेळ देखील लागत नाही, अगदी 3-4 मिनटं तुम्ही झाकून ठेवलं तरीसुद्धा चालेल. आणि जर तुमच्याकडे जास्त टाईम असेल तर तुम्ही 10 मिनटं झाकून ठेवलं तरीसुद्धा चालेल.
तर बघा, झाकून ठेवल्यामुळे रवा छान आपला फुललेला आहे आणि पहिल्यापेक्षा बॅटर हे थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता एका पळीमध्ये मी तेल गरम करून घेतलं होतं, त्यामध्ये जिरी, मोहरी आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली होती आणि ती फोडणी आपल्याला यावरती घालून घ्यायची आहे. फोडणी घालून झाले की पुन्हा आपण बॅटर छान असे हे मिक्स करून घेऊया. बॅटर छान आपल्याला हे फेटायचं आहे चमच्याने. तर बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित असे हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण इनो घालून घेऊया. तुम्ही कोणताही फ्लेवरचा इनो इथे वापरू शकता, पण शक्यतो हा लेमन फ्लेवरचा जर वापरला तर त्याने इतका असा वेगळा वास येत नाही, त्यामुळे शक्यतो हा फ्लेवरच वापरा. इनोवरती थोडंसं अगदी 2 ते 3 चमचे पाणी घालून घेतलं आहे, म्हणजे इनो ॲक्टिव्ह व्हायला जास्त मदत होते आणि छान हे बॅटर फुललं जाईल. तर बघा, आता इनो घातल्यावरती लगेचच आपल्याला हे बॅटर छान असं चमच्याने फेटून घ्यायचं आहे. दुसरीकडे गॅसवरती इथे मी आप्पे पात्र ठेवलेलं आहे तापत. आता यामध्ये अगदी थोडं थोडं तेल घालायचं आहे. एक चमचा तेल आपले 4-5 आप्प्यांना लागेल असं तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तेल घाला. अगदी कमी तेलामध्ये हा नाश्ता तयार होतो, त्यामुळे नक्की एकदा ही रेसिपी करूनच बघा तुम्ही. आणि अजूनही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा, एक एक चमचा आपण यामध्ये अशा पद्धतीने सोडून घेऊया. जास्त देखील फुल करायचं नाही आपल्याला, कारण की हे आप्पे अजून जास्त फुलणार आहे, त्यामुळे अगदी एक एक चमचा इतकंच बॅटर घाला. जास्त बॅटर घातलं तर आत साईडने हे बॅटर अगदी लागू शकतं आणि आप्पे चिटकू शकतात, त्यामुळे एक एक चमचाच बॅटर यामध्ये घालून घ्या. तर अशा पद्धतीने सर्व आप्पे पात्रामध्ये मी इथे बॅटर घालून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून एक 3 मिनटासाठी वाफ काढून घेतलेली आहे. तर बघा, आप्पे इथं आपले छान असे फुललेले आहेत, अगदी टम्म फुगतात हे आप्पे आणि आतून अगदी जाळीदार असे होतात. तर बघा, सुरुवातीचे आप्पे काढायला थोडासा त्रास होतो, कारण की एकदा सुरुवातीचे निघाले की नंतरचे अगदी सहज निघतात. तर चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने मी हे आप्पे काढून घेणार आहे. अगदी सहज निघतात, जास्त वेळ देखील लागत नाही. आता मधले आप्पे हे थोडेसे तयार झालेले होते आणि साईडने कच्चे होते साईडचे, त्याच्यामुळे मी इथे पुन्हा झाकण ठेवून 2 मिनिटासाठी वाफ काढून घेऊन सगळे आप्पे हे छान असे खरपूस करून घेतलेले आहेत.
दोन्ही साईडने छान खरपूस होऊन द्यायचे आहेत आप्पे, म्हणजे खायला ते खूप जास्त छान लागतात. तर बघा, अगदी झटपट अशी ही रेसिपी आपली तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी सर्व आप्पे हे करून घेतलेले आहेत. अगदी टम्म फुगलेले आणि आतपर्यंत छान अशी जाळी आलेली आहे. खूपच चविष्ट आणि खूपच पौष्टिक अशी ही रेसिपी आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. मुलांच्या डब्यालासुद्धा ही रेसिपी तुम्ही नक्कीच देऊ शकता. तर आजची ही झटपट अशी रव्यापासून आप्पेची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.